या अंतर्गत जर आपल्याला आग वगैरे लागलेली असेल तर ती आग कशी विझवायची किंवा काय करायचं त्याबद्दल प्रात्यक्षिक करून दाखवायसाठी ते आलेले आहेत. त्यांनी आपल्या प्रात्यक्षिकाला सुरुवात करावी अशी मी त्यांना विनंती करतो आणि आमच्या भैरवनाथ शिक्षण संस्था आणि नवनाथ हायस्कूलच्या वतीने त्यांचं स्वागत करतो आणि त्यांनी या कार्यक्रमाला सुरुवात करावी.
असतात. फायरमध्ये तसं बघा तीन कंटेंट असतात, ABC, BC आणि वॉटर CO2. त्यामध्ये ABC हाय, ABC सगळ्या ह्याच्यावर चालतो. वुडन, पेट्रोल आणि कुकिंग या ह्याच्यावर हा तीन तीन कंटेंट, फायर कंटेंटवर हा सिलेंडर चालतो, याला ABC म्हणतात. आणि हा फक्त BC, BC मध्ये पेट्रोल आणि कुकिंगवरच हा फक्त चालतो. हा A वर काम करत नाही. ए कंटेंटमध्ये वुडन, त्यानंतर लाकूड, कागद यावर हा काम करत नाही, हा ABCच करतो. ते एखाद्या ठिकाणी कुकिंगमध्ये किंवा ह्याच्यामध्ये आग लागते त्यावेळी BC फोडायचा किंवा ABC जर आपल्यासोबत असेल तर ABC तिन्ही कंटेंटवर काम करतो आणि BC फक्त दोन कंटेंटवर काम करतो. जेव्हा एखादा सिलेंडर आपण फोडत असतो ते ही सेफ्टी पिन असते, ती सेफ्टी पिन काढायची आणि सिलेंडर फोडत असताना ज्यावेळी आपण इथं प्रेस करत असतो त्यावेळी DCP cylinder असतो, DCPला हा नॉब असतो जेणेकरून वरनं खाली प्रेस करायचा असतो. ज्यावेळी आपण प्रेस करत असतो त्यावेळी ही पाईप ही आपल्यापासून अशी लांब असली पाहिजे आणि सिलेंडर फोडताना हा आपण ह्याच्या समोर बरोबर आपलं तोंड येता कामा नये, आपण साईडला उभारूनच ह्याच्यावर प्रेस केलं पाहिजे. ज्या आपण एखादी सिलेंडर फोडताना अशी पोझिशन देऊन यावर असं प्रेस केलं पाहिजे.
विझवायचं बघ सगळं.
फक्त ते वरचं दाबायचं असेल, खाली मारायचं.
तर खाली आहे ना, तिथंच मारा.
बघा जोरात.